नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी, पत्रकार, दैनिक संचार तथा अध्यक्ष, दक्षिण सोलापूर तालुका पत्रकार संघटना. दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षी आम्ही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा आदर्श सन्मान पुरस्कार देऊन आम्ही गौरव करीत असतो. यंदाही आम्ही दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आत्ताच दैनिक दिव मराठीचे ज्येष्ठ पत्रकार तथा संघटनेचे सल्लागार अमोक्षित लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीमध्ये दक्षिण सोलापूरसह जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा आदर्श सन्मान पुरस्कार देऊन आम्ही गौरव करण्याचा निर्णय निर्धार केलेला आहे. यंदा आम्ही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्ती निवडलेल्या आहेत. यामध्ये महसूल प्रशासनामध्ये आदर्श तहसीलदार म्हणून दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जामदाडे साहेब यांची आम्ही निवड केलेली आहे. तसेच सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे बिरुद ठेवून काम करणारे मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार साहेब यांचा आम्ही आदर्श ए पी आय म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. तसेच वैद्यकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेले मंद्रुप ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक सन्माननीय अशोक राठोड साहेब यांचाही सुद्धा आम्ही आदर्श डॉक्टर म्हणून या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरव करणार आहोत. समाजामध्ये नेहमीच समाजाच्या गोरगरिबांच्या अडीअडचणीला धावून जाणारे, जळीतग्रस्तांना नेहमीच सढळ हाताने मदत करणारे महादेव कोगनुरे साहेब यांचा मी आदर्श समाजसेवक म्हणून संघटनेतर्फे पुरस्कार देऊन गौरव करणार आहोत. आपल्या लेखणीच्या माध्यमातून गोरगरिबांचे प्रश्न आपल्या वृत्तपत्रामध्ये निर्भीडपणा मांडणारे, समाजातील समस्या निर्भीडपणे मांडून ते मार्गी लावण्यास, प्रशासनाला मार्गी लावण्यास भाग पाडणारे जिल्ह्यातील पाच उपसंपादकांना आम्ही आदर्श पत्रकार पुरस्कार देणार आहोत. यामध्ये दैनिक तरुण भारत संवादचे निवासी संपादक विजयकुमार देशपांडे, दैनिक संचारचे उपसंपादक अनिल कदम, दैनिक दिव मराठीचे उपसंपादक विजय साळवे, दैनिक लोकमतचे उपसंपादक काशीनाथ वाघमारे आणि दैनिक स्वराजचे उपसंपादक अजित उमरजकर या पाचही जणांना जिल्हास्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार आम्ही संघटनेकडून देणार आहोत. तसेच समाजाच्या जडणघडणीमध्ये, देशाची भावी पिढी घडवण्यामध्ये ज्यांचा मोठा वाटा असतो असे आदर्श शिक्षकांना सुद्धा आम्ही संघटनेतर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. यामध्ये कुसूर जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक निलेश नंदिर्गी सर, मंद्रुप उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका फरजाना सय्यद मॅडम, तसेच तीर्थ जिल्हा परिषदच्या मुख्याध्यापिका प्रतिभा दुदगी मॅडम आणि माळकोटा जिल्हा परिषदच्या शिक्षिका जनाबे पवार या पाचही गुरुजनांना आम्ही आदर्श शिक्षिका, आदर्श शिक्षक हा पुरस्कार देऊन त्यांचं गौरव करणार आहोत. तर अन्नदाता शेतकरी बांधवचं सुद्धा आम्ही गौरव करण्याचा निर्धार घेतलेला आहे. खरं तर शेतकरी बांधव हे शेतामध्ये काबड कष्ट करतात म्हणून सर्वसामान्यांच्या ताटामध्ये दोन वेळचं अन्न येतो. अशा अन्नदाता शेतकऱ्यांचा गौरव करणं हे आमचं कर्तव्य आहे. आपल्या शेतीमध्ये विविध प्रयोग करून भरघोस उत्पादन घेतलेले अशा शेतकऱ्यांचा मी निवड केलेली आहे. यामध्ये निंबर्गीचे गंगाधर बिराजदार, तसेच संजवाडचे पंडित बुळगुंडे आणि नांदणीच्या पुष्पा खातेनवरू या तिन्ही जणांना आदर्श शेतकरी पुरस्कार आम्ही देऊन त्यांचं या ठिकाणी गौरव करणार आहोत. तसेच समाजातील युवकांना, युवतींना नेहमीच प्रोत्साहन देणारे, नवीन नवीन उपक्रम राबवून त्यांच्या बौद्धिकतेमध्ये भर घालण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे, ज्यांना समाजसेवक म्हणूनही ओळखलं जातं असे काशीनाथ भतकुनकी हत्तरसंग कुडलचे यांचेही सुद्धा आम्ही युवा प्रेरणा पुरस्कार देऊन त्यांचा आम्ही या ठिकाणी गौरव करणार आहोत. मंद्रुपचे सुपुत्र शिवराज मुगळे यांचं आम्ही आदर्श क्रीडा प्रशिक्षक म्हणून या ठिकाणी गौरव करणार आहोत. मंद्रुपसह सेना भीमा खोऱ्यातील अनेक विद्यार्थी व विद्यार्थिनीला तायक्वांदोचे प्रशिक्षण देऊन त्यांना स्वसंरक्षणाचे धडे देणारे शिवराज मुगळे यांचंही आम्ही आदर्श क्रीडा शिक्षक म्हणून, प्रशिक्षक म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांचं पुरस्कार देऊन देऊन गौरव करणार आहोत. खरं तर मंद्रुप आणि सेना भीमा खोऱ्यातील अनेक विद्यार्थी हे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर तायक्वांदोच्या विविध स्पर्धेत चमकलेले आहेत, त्यामुळे त्यांचंही गौरव करणं आमचं कर्तव्य आहे. या सगळ्या मान्यवरांचं, तहसीलदार असू द्या, ए पी I असू द्या, डॉक्टर असू द्या, पत्रकार बांधव आणि समाजसेवक, शिक्षक, शिक्षिका बांधव, शेतकरी बंधू आणि युवा वर्ग, आमचे शिवराज मुगळे आणि काशीनाथ भतकुनके या सगळ्यांचं सन्मान येणाऱ्या काळामध्ये एक पाच ते सात दिवसानंतर आम्ही मोठा कार्यक्रम घेणार आहोत. या कार्यक्रमामध्ये जिल्ह्यातील मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देणार आहोत. या पुरस्काराचं स्वरूप आहे ट्रॉफी, शाल, सन्मानचिन्ह आणि प्रेरणादायी पुस्तक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. लवकरच या पुरस्काराचं वितरण होईल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. पुरस्कार प्राप्त सगळ्या मान्यवरांचं मी संघटनेच्या वतीने मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.